नमस्कार, आपण पाहताय आपला आवाज न्यूज. रोज नवी बातमी नवा विषयच्या माध्यमातून आपण आज गोंदवले खुर्द मधील बातमी करतोय. बातमीचा विषय असा आहे की आपण अ, जे रस्ता पाहताय तो रस्ता अ, सातारा लातूर आहे आणि तो गोंदवले खुर्द मधून जातो. तर गोंदवले खुर्द ग्रामस्थांची एक छोटीशी मागणी आहे रस्ते विकास महामंडळ यांच्याकडं, कारण या रस्त्यावरती साडेचार वर्षात आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू अपघातानं झालेला आहे आणि हा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाची दुर्दशा होते. त्यामुळं या ठिकाणी एक ग्रामस्थांनी जी मागणी केलेली आहे ती सगळ्यांसाठी केलेली आहे, कारण अ, हा रस्ता अतिशय अ, वेगवान म्हणावा लागेल, कारण या रस्त्यावरून जाणारे वाहनं अतिशय सुसाट जातात. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता की अति अ, वेगवान या ठिकाणी वाहनं येत आहेत आणि त्यामुळं रस्ता ओलांडताना इथल्या अनेक लोकांना किंवा वाहन चालकांना, वयोवृद्ध माणसांना, शाळेतली मुलांना खूप अडचण होते. पण रस्ते विकास महामंडळानं या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा फलक लावलेला नाहीये किंवा हे गाव कोणतं आहे, त्याचबरोबर गावाच्या ठिकाणी प्रवास करताना अ, वाहनं वेगमर्यादा किंवा कुठलीही सूचना त्यांनी दिलेली नाहीये. त्यामुळं ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. साडेचार वर्षात पंधरा लोकांचा मृत्यू ही काही बाब छोटी नाहीये. त्यानंतर अनेक जण, अनेक लहान मुलं शाळेला जाताना अ, अशी बचावलेली आहेत. त्यामुळं ग्रामस्थांनी फक्त एका गतिरोधकाची मागणी केलेली आहे, कारण गावाच्या पलीकडच्या आणि अलीकडच्या भागात दोन्ही ठिकाणी गतिरोधक असल्यानंतर या ठिकाणी वाहनांचा वेग ऑटोमॅटिक कमी येऊ शकतो. मात्र रस्ते विकास महामंडळांचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडे मागणी केली पण ते लक्ष देत नाहीयेत किंवा त्यांना लक्ष द्यायला वेळ नाहीये. त्यामुळे या ठिकाणी जो प्रवास होतोय तो अतिशय असुरक्षित आहे. त्यामुळं रस्ते विकास महामंडळाच्या ज्या काही घोडके मॅडम म्हणून आहेत त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना फोन उचलायला वेळ नाही, फोन उचलला तर त्या दाद देत नाहीत. त्यामुळं या ठिकाणी होणाऱ्या मृत्यूला कदाचित रस्ते विकास महामंडळच जबाबदार असल्याचा आरोप इथल्या ग्रामस्थांनी केलेला आहे. काही ग्रामस्थांनी आपल्याशी चर्चा केलेली आहे, त्या ग्रामस्थांचं मत नक्की काय आहे ऐकूया आपण सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
माझं नाव शंकर ज्योती जाधव, गोंदवले खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा येथील रहिवासी असून आम्ही सर्व ग्रामस्थ, गोंदवले खुर्द येथील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी हजर झालेलो आहे. कारण की अनेक ह्या ठिकाणी गोंदवले खुर्द स्टँडवर आणि ह्या मृत्यू अनेक लोकांचा अनेक लोकांचा बचलेले आहेत, ऑक्सिजनमधनं बचलेले आहेत. तर अशा परिस्थिती असताना गावाला दोन्ही बा गावाला नैसर्गिक उतार आहे, स्टँडला रस्त्याला नैसर्गिक उतार असल्यामुळं गाड्या फास्ट येत येत्या आणि लोकांचं ऑक्सिजन होतात. शिवाय या ठिकाणी दवाखान्याची सोय असताना म्हातारी माणसं गाडीतून उतरून जात असताना ॲक्सिडेंट होण्याची धो धोका आहे. शिवाय गाव दोन्ही साईडला आहे, रस्त्याच्या दोन्ही साईडला गाव असल्यामुळं तोही धोका होण्याचा आहे. मेगा कंपनीला अनेक वेळा विनंती करून सुद्धा तिने आम्हा आमचं ऐकलेलं नाही. तर कृपया स्पीड ब्रेकर टाकून या गावाच्या संरक्षणासाठी स्पीड ब्रेकर टाकून मिळण्याबद्दल आम्ही विनंती करीत आहे.
नमस्कार, गोंदवले खुर्दवरून मी बोलतोय, राजकुमार कदम. हे सातारा पंढरपूरवरती मेन रस्त्यावरती मेगा कंपनीने जे काम केलेलं आहे ते अपुरच काम केल्यासारखं आहे. गतिरोधकाची गरज आहे आणि इथं मृत्यूचा सापळा तयार झालेला आहे. एक गाव दोन्ही बाजूला बसलेलं आहे. इकडे पंजाबनगर, आपलं इंदिरानगर आणि इकडे शाळा आहे, हॉस्पिटल आहे आणि त्याच्यामुळं ये जा करायचे प्रवास म्हणजे शा लहान मुलांची ये जा सारखी रहदारी चालू असते, ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त असतं. शिवाय पंढरपूर आपलं म्हसवड हे देवस्थान आहे, गोंदवले बुद्रुक ब्रह्मचैतन्य महाराजांचे देवस्थान आहे, त्यामुळे रहदारी ही जास्त चालू असते. तरी कृपया करून मेगा कंपनीला माझी विनंती आहे की इथं एखादा स्पीड ब्रेकर टाकण्याची गरज आहे.
इथे मोठं ठिकाण आहे, हॉस्पिटल मोठं आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला आहे मेगा कंपनीशी की आम्हाला गतिरोधक दोन द्यावेत. शाळा आहेत, शाळेतले लोक आहेत, पोरं जातात तिथं. मागच्या दोन वर्षात रस्ता झाल्यापासून दहा ते वीस मनुष्य दगावलेला आहे आणि गटर जे साईटनं केले त्यात सुद्धा लोक अनेकदा पडून जखमी झालेले आहेत. तर त्या कंपनीनं आम्हाला दोन गतिरोधक ही द्यावे आणि गटराची कामं पूर्ण करावी ही त्या कंपनीला ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो.
आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी रस्त्यावर उभा आहे. तुम्ही लवकरात लवकर हे काम जर नाही केलं तर आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून रस्त्यावर उतरण्याचा आज मितीला आम्ही तुम्हाला इशारा देत आहे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.